बोरी नदी पात्रातून रात्री होणाऱ्या वाळूची अवैध वाहतुकीवर कारवाई करण्यास गेलेल्या महसूलच्या पथकाने 3 पैकी 2 ट्रॅक्टर सोडून देत एकावर कारवाई करण्याची मर्दुमकी दाखविल्याचे बोलले जात आहे. दरम्यान सोडून दिलेली वाहने सिस्टीममधील असल्याचे समजते. प्रसिद्धी माध्यमांनी अवैध वाळू उत्खननाबाबत आवाज उठवल्यानंतर महसूल विभाग कारवाईचे ढोंग करीत आहे. दिली आरोळी सायंकाळी बाळूने झपाटले, माझ्या वाहनाला माझ्या ट्रॅक्टरला महसूलने पकडले. हे गाणं नाही, हा आहे बाळूचे वाहन ताब्यात घेतल्यानंतर साहेबांना केलेला कॉल. सिस्टीममध्ये असल्याचे साहेबांनी सांगताच कर्तव्यावर असलेल्या पटवारी साहेबांनी लागलीच 2 ट्रॅक्टर सोडल्याचे समजते. त्या दादूने देखील जादूची कांडी फिरवून आपल्या वाहनांची सुटका केल्याचे समजते. दरम्यान महसूल विभागाने मंगळवारी रात्री बिलखेडा येथे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत गौण खनिज वाळू वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पकडले. सदर ट्रॅक्टर मुद्देमालासह अमळनेर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. या पथकात ग्राम महसूल अधिकारी अभिमान जाधव कान्हेरे, सुधीर पाटील गडखांब, प्रसाद पाटील मंगरुळ, विकेश भोई बामणे, अमोल पाटील कुऱ्हे, पवन कुमार शिंगारे सावखेडा, आकाशगिरी पाटोंडा, संदीप माळी मांडल, राजेंद्र केदार कुऱ्हे यांचा समावेश होता. दरम्यान अवैध वाळू महोत्सवात सहभागी होणाऱ्या 101 कौरव सेनेपैकी 100 जणांना अभय द्यायचे आणि एकावरती फक्त कारवाई करायची. गरिबावरती कारवाई आणि लोकप्रतिनिधींच्या माणसाला मात्र अभय. वारे वा प्रशासन! सत्तेत आल्यानंतर वाळूचा एक कणही उचलला तर गाड्या जमा करण्याचे चॅलेंज लोकप्रतिनिधींनी दिले होते. त्यांचे दुर्दैव हेच की आता वाळू वाहतूक करणारी वाहने कार्यकर्त्यांचीच असल्याने ते आपला शब्द खरा ठरू देणार नाहीत. त्यामुळे बाळूसह इतरांची वाहने सुसाट सुरू आहेत आणि महसूलचे प्रशासन त्यांच्यासाठी रेड कॉर्पेटच्या पायघड्या टाकत आहे आणि एखाद दुसऱ्या गरिबावर कारवाईचे ढोंग करीत आहे. अमळनेर शहरात सर्वत्र गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ढेकू रोड भागातील दीपक नगर आणि अमलेश्वर नगर भागात सोडण्यात आलेल्या पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत आहे. त्यामुळे नगरपालिकेने त्या त्या भागातील लिकेज पाईपलाईनचा दोष शोध घ्यावा व तदनंतर शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी होत आहे. शहरातील दीपक नगर भागात बुधवारी पाणी पुरवठा केला असता पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत होती. तर अमलेश्वर नगर भागात 16 जून रोजी पाणी पुरवठा करण्यात आला असता अतिशय गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी सोडण्यात आले.
आमलेश्वर भागातील स्थानिकांनी संताप व्यक्त करत तातडीने नगरपालिकेला पाणीपुरवठा बंद करायला सांगितले. आधीच शहरात घराघरात तापाचे रुग्ण असताना खराब पाण्याने नागरिकांना पोटदुखीचा त्रास सुरू झाला आहे. गटारीमधून पाईपलाईन गेल्याने गटारीतील पाणी थेट नळात येत आहे. त्यामुळे पालिकेने तात्काळ लिकेज शोधून पाईपलाईन दुरुस्त करावी अशी मागणी होत आहे. अमळनेर येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव औक्षण करून पुस्तकं वाटून व मिष्ठान्न देऊन साजरा करण्यात आला. सरस्वती विद्या मंदिर येथील परिसरात शाळा प्रवेशोत्सवाची रांगोळी काढण्यात आली होती. ठिकठिकाणी विविध रंगी फुगे लावून परिसर सुशोभित करण्यात आला होता. पारंपरिक पद्धतीने शिक्षिका संगीता पाटील यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण केले. या प्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक रणजित शिंदे यांच्या हस्ते पुस्तक वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी शाळा प्रवेशोत्सव आठवणीसाठी स्वतंत्र सेल्फी पॉइंट या ठिकाणी लावण्यात आला होता. शाळेच्या पहिल्याच दिवशी प्रवेशोत्सवानिमित्त मिष्ठान्न शालेय पोषण आहारात देण्यात येऊन विद्यार्थ्यांचा पहिला दिवस गोड करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील मुंगसे जिल्हा परिषद मराठी शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांना पाठ्यपुस्तके आणि गणवेश देऊन स्वागत करण्यात आले. सावखेडा केंद्राचे नवनियुक्त केंद्र प्रमुख सुनील चौधरी, रवींद्र कोळी व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य उपस्थित होते.